विकासासाठी जो फंड मिळणार आहे तो फंड मिळाल्यानंतर आपण त्या फंडाचा वापर या येणाऱ्या आपल्या दर दोन चार दिवसांना आरके साहेब भाऊ दोन.
सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
आज बावीस गावचे सरपंच आहेत बघा उपस्थित. सरपंच वीस आहेत, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते आलेले आहेत, म्हणजे सदस्य, डेप्युटी सरपंच असे.
नेमकं काय प्रशासन सराव हालचाल आहे?
नाही, माझं मत पहिल्यापासूनचं Kolhapur शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासूनची आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधींना घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू.
खरं तर हे कायमचंच उत्तर प्रत्येक राजकारण्यांचं आहे, पण होणार कधी हा प्रश्न आता अनेक वर्ष.
नाही, ते ठीक आहे. तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हदवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतं आहे.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं आहेत, या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात?
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे.
अजित पवार तुमचे नेते आहेत. अजित पवार यांनी इथंच भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की काही कडक निर्णय घ्यावे लागतील आणि मी माझ्या नेत्यांना सांगेल. नेमकं काय आता आता अडतंय?
आता आता हद्दवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत त्यांच्याकडे आहे. पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्यांना हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू.
त्रेपन्न वर्षापेक्षा जास्त काळ कोल्हापूर शहराची हद्दवाढ रखडली. त्याला सर्वस्वी शासन जेवढं जबाबदार आहे तेवढंच कोल्हापूर महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनानं केव्हाही शास्त्रीय दृष्ट्या जो अहवाल पाठवायचा होता तो आज देखील पाठवलेला नाही. आज देतो उद्या देतो आम्हाला ते गाजर दाखवतात. आता मात्र कोल्हापूर ऐकणार नाहीत. I R बीला जसं आंदोलन उभं राहिलं आणि I R बीला जसं आम्ही वाकवलं तसं कालपासून कोल्हापुरामध्ये या आंदोलनाची वात आम्ही पेटवलेली आहे. दर दिवशी आंदोलन उग्र होत जाणार आणि आता आम्ही हद्दवाढ मिळवून आणि हिसकावूनच घेणार अशी आमची भूमिका आहे.
खरं तर हद्दवाढ रखडलेले आहे. इकडे मंत्री मुश्रीफ म्हणतात आमची इच्छा आहे, मात्र लोकप्रतिनिधी आडवे येतात, मोर्चे निघतात. याकडे कसं तुम्ही बघता?
नाही, मुश्रीफ साहेबांनी काय बोलावं याच्यापेक्षा मुश्रीफ साहेब इतके वर्ष मंत्री आहेत, जवळपास सर्व प्रमुख सत्ताधारी पक्षामध्ये ते गेले आहेत, त्यांनी आतापर्यंत हद्दवाढ का नाही केली याच्यावर त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे.
तुम्ही आंदोलन चालू करणार म्हणताय, मग सगळे हे ग्रामीण भागातील लोकांचे विश्वास घेऊन हा सगळा तिढा सोडवण्यासाठी काय तुमची भूमिका आहे?
नाही नाही आम्हाला आमची हद्दवाढ शास्त्रीयदृष्ट्या आहे. आम्ही आता हद्दवाढ शास्त्रीयदृष्ट्या का पाहिजे टाउन प्लॅनिंगच्या कायद्याप्रमाणे असं आम्ही शासनाला पटवून देणार आहोत. आम्हाला जागा वाढवून द्या, ती कुठनं द्यायची शासनानं ठरवायचं आहे.
या ग्रामीण जनतेचा तीव्र विरोध आहे, कारण खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर ग्राम या महानगरपालिका स्वतः सक्षम नाही आहे. महानगरपालिकेच्या हद्दीत आपण गाडी फिरवताना कंबरे कंबर बसते किंवा कंबर दुखते अशी परिस्थिती आहे. आमच्याकडे या ठिकाणी तुम्हाला सांगायला हरकत नाही की पंधरा वित्त असेल, जनसुविधा असेल, नागरिक सुविधा असेल, आमदार फंड असेल, खासदार फंड असेल, या माध्यमातून प्रचंड विकास झालेला आहे. शहरापेक्षा नक्कीच शहराजवळची गावं उजवी आहेत. आपण पाहू शकता, पाहणी करू शकता. जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाण्यासाठी स्वयंपूर्ण आमची गावं झाली आहेत. असं असताना मग शहरातून आम्हाला काय साध्य होणार आहे? खऱ्या अर्थाने या ठिकाणी कारभारी मंडळींना आणि या ठिकाणी असणाऱ्या क्रीडाईला त्यांचे उद्योग चालवण्यासाठी हद्दवाढ पाहिजे. हद्दवाढीत कुणाचाही हेतू या ठिकाणी स्वच्छ दिसत नाही आहे. कारण मग तुम्हाला म्हटलं तर क्रीडाईने या ठिकाणी जमिनी घेऊन ठेवल्या ग्रामीण भागामध्ये आणि ते शहरात आलं तर त्याचे दर वाढणार आहेत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांची धडपड आहे. आणि ग्रामीण जनतेला आणि शहरी जनतेला या ठिकाणी हद्दवाढीचं काही घेणं देणं नाही. शहरी जनतेला हद्दवाढ नको आहे, कारण ते या ठिकाणी असह्य यातना भोगतायत, असह्य जीवन जगतायत, त्यांची प्रचंड दुरावस्था आहे. असं असताना ते आम्हाला यात ओढू पाहतील का? नाही. तुम्ही सामान्य जनतेला विचारून बघा, ते कदापि म्हणणार की हद्दवाढ करा.
काय भूमिका काय असणार? कारण गड्यापलं गाव बरं आंदोलन केलं होतं.
हो, अगदी गड्यापला गाव बरा. मी तुम्हाला म्हटलं मागं सुद्धा एकदा मी सांगितलं होतं की या ठिकाणी आमच्या ग्रामीण भागामध्ये सहाशे ते सातशे मतांच्या पाठीमागे एक लोकप्रतिनिधी काम करतो, शहरामध्ये सात हजार मतांच्या पाठीमागे एक लोकप्रतिनिधी काम करतो. मग अशा परिस्थितीमध्ये सातशे लोकांना एक माणूस चांगली सुविधा देऊ शकतो का सात हजार लोकांना देऊ शकतो? तुम्ही आम्ही साधारण साधं गणित आहे. त्यामुळे आमची गावं सक्षम आहेत, आमचे लोकप्रतिनिधी सक्षम आहेत. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायत हवी आहे, नगरपालिकेचा आम्हाला यायची अजिबात इच्छा नाही.
पुणे मुंबई सारख्या शहरांची हद्दवाढ झाली, तिथं विकास झाला, मात्र कोल्हापूर अजून किती वर्ष हद्दवाढीसाठी?
लढणार आणि त्यात आपण विरोध करताय, दोन बाजू आहेत त्यात.
नाही नाही मी तुम्हाला तेच म्हटलो की शाश्वत विकास झाला असता, आमच्यापेक्षा जर शहर उजवा असता आम्ही निश्चित येतो म्हटलं असतो ना, पण ती परिस्थिती नाही, लक्षात घ्या, ती परिस्थिती आता सध्या नाही आहे. पुणे मुंबईमध्ये शाश्वत विकास झाला, त्यामुळे तिथल्या ग्रामपंचायती स्वतःहून त्या ठिकाणी येतो म्हणतायत, इथं काहीच ती परिस्थिती नाही आहे, त्यामुळे कसे येणार? आम्ही त्यांच्यापेक्षा सध्या उजवे आहोत आणि ही वस्तू ते उपनगर जाऊन बघा तुम्ही, ग्रामीण भागात बघा, निश्चित आम्ही उजवे आहोत. मग आम्ही काय येऊ तुमच्या ह्या सगळ्या असहाय्य नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये?
शासन देखील आता हद्दवाढ करण्याच्या मानसिकतेत आहे. दुसरी गोष्ट, अ, हद्दवाढ अ, कृती समिती देखील आता आक्रमक झालेली आहे, हद्दवाढ केल्याशिवाय गप बसणार नाही म्हणते. अशा प्रकारे आता यामध्ये तुमची भूमिका नेमकी काय राहणार?
नाही नाही ज्या तीव्रतेनं ती ठिकाणी मांडतात त्याच तीव्रतेनं आम्ही या ठिकाणी विरोध करणार. आमची कमिटी आहे, आमचे सर्व सर्व सरपंच आहेत, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत, तीव्र आंदोलन करू. पहिल्या पहिल्या टप्प्यात आम्ही या ठिकाणी सर्व सत्ताधारी आमदारांना आणि पालकमंत्र्यांना निवेदन देणार. पुढल्या टप्प्यामध्ये आंदोलनाची दिशा ठरवू, मोर्चे काढू, उपोषण करू, जे काय आम्हाला करता येईल ते आम्ही करू.
बाबा, काय सांगाल हद्दवाढ नेमकं काय नेमकं तुमची भूमिका आहे?
नाही, आमची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे की हद्दवाढ कोल्हापूरची झालीच पाहिजे. हद्दवाढचे फायदे तोटे काय ते ग्रामीण भागातल्या लोकांना पटवून सांगलं पाहिजे आणि हे पटवून सांगण्यात त्या त्यावेळचं शासन आणि त्या त्यावेळचे आता लोकप्रतिनिधी कमी पडतायत का त्यांचा राजकीय इंटरेस्ट वेगळा आहे. माझ्या मतदारसंघ राहिला पाहिजे, माझा खासदारकीला तोटा होता कामा नये, माझा विधानसभा तोटा होता कामा नये, ही दुटप्पी भूमिका काही लोकप्रतिनिधीची आहे आणि म्हणून हद्दवाढ होत नाहीत. जर ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील सगळे खासदार, सगळे आमदार एकत्र तर हद्दवाढ होणार नाही, होऊ शकते, परंतु काही लोकांना पाहिजे आहे, काही लोकांना नको आहे आणि त्यामुळे हद्दवाढ होत नाही आहे. कोल्हापुरात फक्त हद्दवाढ रखडलेली आहे. अन्य जर राज्यामध्ये बघितलं, अन्य राज्य जिल्ह्यामध्ये बघितलं राज्यामध्ये तर अनेक ठिकाणी हद्दवाढ झालेली आहे आणि त्याचे फायदेच झालेले आहेत. तिथं सुद्धा हद्दवाढ झाली, परंतु जी लोक तुम्ही गावं घेणार आहात त्या लोकांना विश्वासात घ्या, त्या लोकांना पटवून सांगा हद्दवाढीचे फायदे काय आहेत. त्याच्या डोक्यात भीती आहे, ती कराची भीती आहे, त्यांना बाबा आपलं सुद्धा काही लोकांना त्रास होईल या लोकांना हद्दवाढ झाल्यानंतर, ती भीती त्यांच्यातनं काढणं हे त्या त्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जबाबदार आहे. त्यात कुठे कमी पडतात कारण प्रत्येकाचा राजकीय इंटरेस्ट वेगळा आहे.
अ, ग्रामीण भागातल्या लोकांची मानसिकता नेमकी काय आहे, काय झालं?
ते त्यांना मानसिकता कशी आहे की कोल्हापुरात जर बघितलं आता तर कोल्हापुरात माणसं याला भीतात, बाहेरची पर्यटक भीतायत, एकदा येतात जाताना ओरडून जातात. ह्याचं कारण काय आहे? कोल्हापूरचा रखडलेला विकास, कोल्हापूरचं बिघडलेलं वातावरण आणि ह्यामुळेच बाहेरची लोक आसपासची याला इथं तयार नाहीत. तो एक त्यांना विश्वास निर्माण करायला पाहिजे. तो विश्वास निर्माण करण्यात शासन करते आणि लोकप्रतिनिधी अपयशी झालेले आहेत आणि म्हणून हा हद्दवाढ होत नाहीये.
तर दुसरे म्हणतात की हद्दवाढ करायचे म्हटलं की लोकप्रतिनिधी आडवे येतात, मोर्चे निघतात. मग कसं काय
कोण लोकप्रतिनिधी येत आहेत? मुश्रीफ साहेबांनी सांगायला पाहिजे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, ते अनेक वर्ष मंत्री आहेत तिथं, अनेक वर्ष या क्षेत्रात चांगलं काम करतायत, ज्येष्ठ आहेत, त्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे, त्यांनी याचं सगळे एकत्र नेतृत्व करायला पाहिजे, पालकमंत्री एकत्र आले पाहिजेत आणि त्यांनी एकत्र येऊन कोल्हापूर शहराची हद्दवाढ करण्यात सगळे एकत्र पाहिजे. आणि जी कोण विरोध करतात त्यांना सांगा ना की लोक विरोध करतात, स्पष्ट बोललं पाहिजे. आता जर काय चांगलं घडायचं असेल तर सगळ्यांनी एक दिलाने काम करणं गरजेचं आहे, तर आणि तरच चांगलं घडेल, तर होणार नाही.
तुमची नेमकी आता शिवसेना ठाकरे गट काय नेमकी भूमिका असणार आहे?
आम्ही हद्दवाढी समर्थन करतोय, परंतु ज्या लोकांना तुम्ही घेणार आहे हद्दवाढीमध्ये त्या लोकांना विश्वासाने घ्या, त्यांना पटवून सांगा याचे फायदे काय आहेत, जोर जबरदस्ती त्यांच्यावर करू नका, ही आमची भूमिका आहे.